चौदा ऑगस्ट दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय सोळावा. दैवासुर संपत्ती द्विभाग योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक चारशे एक्कावन्न पासून पुढे. काम क्रोध लोभांची कास न सोडीच पाळली भाष, स्वैराचाराचे असोस वळगला रान. तो सुटकेच्या वाहिनी मग पिवोन लाहे पाणी, स्वप्नीही ते कहाणी दुरीची तया. आणि परन्न तव जाये हे कीरतया आहे, परी ऐहिकैन लाहे भोग भोगू. तरी माशा लागी भुलला ब्राह्मण पान बुडारी घाला, की तेतही पावला नास्तिकवादू. तैसे विषयांचे निकोडे जेणे परत्रा केले उबडे, तव तोची आणिकीकडे मरणे नेला. एवं परत्र ना स्वर्गू नाही ऐहिकै विषय भोगू, तेत केवता प्रसंगू मोक्षाचा तो. म्हणून कामाचे निबळे जो विषय सेवू पाहे सगळे, तया विषयो ना स्वर्ग मिळे ना उद्धरे तो. तस्माच्छास्त्रं प्रमाणं तं कार्य कार्य व्यवस्थितो ज्ञात्वा शास्त्रविधानोक्तं कर्म कर्तुमिहार्हसि. इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्याया योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे दैवासुरसंपत्ति विभाग योग नाम हा षोडशोऽध्याय समाप्त. या कारणे पै बापा जया आथी आपुली कृपा, तेने वेदांच्या निरोपा आनन कीजे. पतीची या मता अनुसरोनी पतिव्रता, अनायासे आत्महिता भेटेची ते. ना तरी श्री गुरुवचना दीटी देतू जतना, शिष्य आत्मभुवना माझी पैसे. हे असो आपुला ठेवा हाता आथी जरी यावा, तरी आदरे जेवी दिवा पुढा किजे. तैसा अशेषाही पुरुषार्था जो गोसावी हो म्हणे पार्था, तेने श्रुती स्मृती माता घेसने पापे. शास्त्र म्हणेल जे सांडावे ते राज्यही तृण मानावे, जे घेववी ते न म्हणावे विषयी विरू. ऐसिया वेदेक निष्ठा झालिया जरी सुबटा, तरी के आहे अनिष्ठा भेटणे गा. पै अहितापासून काढिती हित देवनी वाढविती, नाही गा श्रुती परोती माऊली जगा. म्हणून ब्रह्मेशी मेळवी तव हे कोणी न संडावी, गा तुवाही ऐसीच भजावी विशेषेशी. जे आजी अर्जुना तू येथे करावया सत्यशास्त्रे सार्थे, जन्मलासे बळार्थे धर्माचेने. आणि धर्मानुज हे ऐसे ओघेची आले अपेसे, म्हणून अनारिसे करू नये. कार्य कार्य विवेकी शास्त्रेची करावी पारखी, अकृत्य ते कुडे लोकी बाळावे गा.
मग कृत्यपणे खरे निगे ते तुवा आपुले अंगे आचरोनी आदरे चांगे सारावे गा. हे विश्वप्रामाण्याची मुदी आदि तुझ्या हाती असे सद्बुद्धी लोकसंग्रहासी त्रिशुद्धी योग्य होसी. एवं आसुरवर्गु आगवा सांगोनी तेथीचा निगावा तोही देवे पांडवा निरोपिला. यावरी तो पंडूचा कुमरू सद्भावो जीवीचा पुसेल तो चैतन्याचा कानी ऐका. संजय व्यासाचिया निरोपा तो वेळू फेडला तया नृपा तैसा मी ही निवृत्ती कृपा सांगेन तुम्हा. तुम्ही संत माझिया कडा दीठीचा कराल बौडा तरी तुम्हा माने एवढा होईन मी. म्हणून निज अवधान मज ओळगे पसाय दान दिजो जी सनातु होईन ज्ञानदेव म्हणे. इति श्री ज्ञानदेव विरचित्या भावार्थ दीपकाया षोडशोऽध्याय समाप्त. श्रीकृष्ण पुढे अर्जुनास सांगतात, काम क्रोधादिकांची कास न सोडता जो त्यांच्या तंत्राप्रमाणे चालतो व स्वैराचाराच्या अरण्यात संचार करतो त्याला त्यांच्यापासून सुटण्याच्या मार्गावर आपण यावे अशी इच्छा होणे शक्य नाही. इतकेच नाही तर त्याला तसे नुसते स्वप्नही पडणे शक्य नाही आणि संसार बंध सुटून परलोकाची प्राप्ती होईल ही गोष्ट तर राहोच, पण त्याला येथील भोगही सुखाने भोगता येत नाहीत. ब्राह्मण माशांच्या लोभाने कोळ्यांच्या जातीत शिरला, पण असला नास्तिक आम्हाला नको म्हणून तेही कोळी त्याला आपल्या जातीत घेईनात. तात्पर्य तो आपल्या व परक्या जातीला मुकला. त्याप्रमाणे विषयांच्या लालसेने त्याने परलोक तर लाथाडलाच, पण विषयभोग तरी घडेल म्हणावे तर इतक्यात त्याला मृत्यूने गाठले. सारांश दोन्हीलाही तो अंतरला. याप्रमाणे परलोक किंवा स्वर्ग नाही व ऐहिक विषय भोगही नाही, अशा स्थितीत मोक्षाची गोष्टच कशाला हवी? म्हणून कामाच्या नादी लागून जो बळाने विषयांचे सेवन करून पाहतो त्याला विषयही नाही व स्वर्गही नाही असे होते. उद्धार तर खूपच दूर. म्हणून अर्जुना, ज्याला आपल्या स्वतःवरच कृपा करायची असेल त्याने वेदाज्ञेचे उल्लंघन करू नये. पतीच्या मनोगताप्रमाणे वागल्याचे श्रेय जोडून त्यातच पतिव्रता जसे आत्मकल्याण साधते किंवा श्री गुरुवचनांकडे लक्ष देऊन त्यांचे काळजीपूर्वक चिंतन व आचरण करणारा शिष्य जसा स्वस्वरूपाच्या ठिकाणी स्थित होतो, हेही असो, आपलाच ठेवा खरा पण तो सापडावा असे वाटत असेल तर जसे दिव्याचे साह्य घ्यावे लागते तसे संपूर्ण पुरुषार्थाचा धनी होण्याची ज्याची इच्छा असेल त्याने श्रुती व स्मृती यांच्या आज्ञा शिरसावंत मानण्या पाहिजेत. शास्त्र ज्याचा निषेध करील ती राज्यासारखी वस्तू देखील तृणवत मानावी व ज्यांचा स्वीकार कसे कर असे शास्त्रवचन असेल तर ती वस्तू विषाप्रमाणे असली तरीही आपली वैरी किंवा अहितकारी आहे असे म्हणू नये.
अर्जुना, अशा वेदांशी एकनिष्ठ असणाऱ्या पुरुषांची कधीतरी अनिष्टांशी गाठ पडेल काय? हे पहा, अहितापासून रक्षण करणारी व हिताचा बोध करून वाढविणारी अशी श्रुतीसारखी साऱ्या जगाची माऊली कोणीच नाही. म्हणून जिच्या योगे ब्रह्मप्राप्ती होते अशा या श्रुतीची कोणी अवज्ञा अपमान करू नये. आणि अर्जुना, तू तर तिचे विशेषच पालन कर. कारण अर्जुना, शास्त्र सत्य व सार्थ आहे हे लोकांना स्पष्टपणे पटवून देण्यासाठी म्हणून महान पूर्व पूर्णाचरणाने तुझा येथे जन्म झाला आहे. आणि सहज ओघानेच तू धर्मराजाचा अनुज धाकटा भाऊ ही आहेस, म्हणून तुझ्याबद्दल विशेष आदर असावा. कर्तव्य काय, अकर्तव्य काय याचा विचार किंवा निर्णय शास्त्राच्या आज्ञेप्रमाणे करावा व जे अकृतिष्ट ते अनिष्ट मानून त्याचा त्याग करावा व जे कर्तव्य असेल ते आदरपूर्वक तू जातीने आचरून पुरे करावे. कारण तुझी बुद्धी शुद्ध असून तुझा आचार लोकांनी प्रमाणभूत मानावा असा तुझा व्यावहारिक अधिकारही आहे. म्हणूनच लोकसंग्रहाच्या दृष्टीने तू निसंशय योग्य आहेस. याप्रमाणे आसुरी संपत्ती व तिचे परिणाम याचे देवांनी अर्जुनास निरूपण केले. यापुढे तो पंडुकुमार जे काही सद्भावपूर्वक विचारील ते सावध चित्ताने ऐकावे. श्री व्यासांच्या आज्ञेप्रमाणे संजय आणि राजा धृतराष्ट्राचा वेळ घालवला, तसेच मीही श्री निवृत्तीनाथांच्या कृपेने तुम्हाला सांगेन. तुम्ही संतजन माझ्यावर कृपेचा वर्षाव कराल तर माझ्याला तुम्हाला मान्य करावा अथवा पटावा असा व्याख्यान देणारा मीही होईल. म्हणून श्री ज्ञानेश्वर महाराज संतांना म्हणतात, माझ्या व्याख्यानरूपी सेवेबद्दल आपण मला लक्षरूपी प्रसादाचे दान द्यावे, म्हणजे मी समर्थ होईल. अध्याय सोळावा समाप्त. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.